लक्षात ठेवा, लोक उगवत्या सूर्याला नमस्कार घालतात, मावळत्या सूर्याला नाही. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडे लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक तो इतिहास वाचवतात. माणसाच्या जीवनातील संकटे हे यशाचा आनंद घेण्यासाठी आवश्यक आहेत. ज्या विषयाची तुम्हाला माहिती आहे त्या विषयावर कमी बोला आणि ज्या विषयाची माहिती नाही त्या विषयी मौन पाळा. मन ओळखणाऱ्यांपेक्षा मन जपणारी माणसे हवीत, कारण ओळख ही क्षणभरासाठी असते तर जपवणूक आयुष्यभरासाठी. गोड मध बनवणारी मधमाशी चावायला विसरत नाही, त्यासाठी सावधान राहा, कारण जास्त गोड बोलणारे पण इजा पोहोचवू शकतात. परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलविणारे मित्र सांभाळा. कधीही जीवनात अपयश अनुभवायला मिळणार नाही. लाख रुपयातून जरी एक रुपया कमी झाला तरी ते लाख रुपये होत नाही. तसेच तुम्ही आहात. मला लाख माणसे भेटतील, पण ते लाख माणसे तुमची जागा घेऊ शकत नाही. एक पेन चूक करू शकतो, पण एक पेन्सिल कधीच चूक करत नाही, कारण तिचा पार्टनर खोडरब्बर तिच्या सोबत असतो. तो तिच्या सर्व चुका सुधारतो. म्हणूनच आयुष्यात आपला एकतरी विश्वासू मित्र असावा जो आपल्या चुका सुधारेल. जर गरुडासारखे उंच उडायचे असेल तर कावळ्यांची संगत सोडावी लागेल. आयुष्यात अशा लोकांना जवळ करा जे कुठल्याही परिस्थितीत तुमच्यासोबत मजबूतपणे उभे राहतील, कारण रिलेशनशिपमध्ये विश्वास आणि मोबाईलमध्ये नेटवर्क नसेल तर लोक गेम खेळायला सुरुवात करतात. माणूस स्वतःच्या चुकांसाठी उत्तम वकील असतो, परंतु दुसऱ्यांच्या चुकांसाठी सरळ न्यायाधीशच बनतो. दगडाने डोकेही फुटतात, परंतु जर त्याच दगडाची मूर्ती बनवली तर लोक त्यावर डोकं टेकतात. जवळच्या माणसाचा स्वभाव जरी कितीही पुरेपूर माहीत असला तरी जगावेगळी समस्या उभी राहिली तर तो कसा वागेल हे सांगता येत नाही. या दोन गोष्टीमुळे जग तुम्हाला ओळखते, तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. जर तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच समजा तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात. जर जीवनात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवय आहे आणि हराल तर असे हरा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हरलो. सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असते. हरलात तरी चालेल, फक्त जिंकणारा स्वतःहून म्हटला पाहिजे, हा खेळ जीवनातील सर्वात कठीण खेळ होता. आपण चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही, त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपोआपच पसरत जातो.
घडून गेलेल्या गोष्टीचे दुःख करून आपण आपल्यालाच त्रास देतो. गेलेल्या गोष्टीकडे पाहत राहण्यापेक्षा पुढील मार्ग पाहावा. कदाचित परमेश्वराने आपल्याला यासाठीच डोळे मागे न देता पुढे दिले आहेत. पुन्हा जिंकायची तयारी तिथूनच करायची जिथे हरण्याची जास्त भीती वाटते. जितकी प्रसिद्धी मिळवाल तितके शत्रू निर्माण कराल, कारण तुमच्या प्रसिद्धीवर मरणारे कमी, जळणारे जास्त निर्माण होतील. प्रेमळ माणसे ही इंजेक्शन सारखी असतात. ते तुम्हाला कधी वेदना देतीलही, पण त्यांचा उद्देश तुमची काळजी घेणे हाच असतो. मनुष्य कितीही गोरा असला तरी त्याची सावली मात्र काळीच असते. मी श्रेष्ठ आहे हा आत्मविश्वास आहे, पण फक्त मीच श्रेष्ठ आहे हा अहंकार आहे. तुम्ही ठरवलेल्या ध्येयावर जर लोक हसत नसतील तर तुमची ध्येये खूपच लहान आहेत हे लक्षात ठेवा. जर शर्यत लावायचीच असेल तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि जर हरला तर स्वतःचा अहंकार हराल. शून्यालाही किंमत देता येते, फक्त त्याच्यापुढे एक होऊन उभे राहा. समुद्रातील संपूर्ण पाणी कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही, परंतु जर त्या जहाजाने ते पाणी आत येऊ दिले तर ते जहाज बुडवल्याशिवाय राहत नाही. अगदी तसेच जगातील सर्व नकारात्मक विचार तुम्हाला हरवू शकत नाही, जोपर्यंत तुम्ही त्यातल्या एकालाही तुमच्या मनात प्रवेश देत नाही. सगळेच संपून गेले आहे जेव्हा असे आपल्याला वाटते तेव्हा तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. जर मोठे आणि यशस्वी व्हायचे आहे तर अपमान गिळायला शिका. जेव्हा उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची ओळख सांगतील. जीवनात तुम्ही काय कमावले याच्यावर कधीच गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जातात. जीवनातील सगळ्याच समस्या देवाच्या भरवशावर सोडून चालत नाही. कुणास ठाऊक त्या समस्या सोडवण्याकरिता देव तुमच्या भरोश्यावर बसला असेल. अडचणीत असताना अडचणीपासून दूर पळणे म्हणजे अजून मोठ्या अडचणीत जाण्यासारखेच आहे.